आपण पाहतोय आमच्या गावाकडे ही अशी मुलं आता खेळत आहेत, चोंड्यामध्ये खेळत आहेत आणि गावाकडचं क्रिकेट काय असतं हे आपण पाहतोय. आपलं कामधंदा सांभाळूनसुद्धा एक हौस म्हणून अतिशय सुंदर प्रकारे खेळतात. आणि हा एक गोकुळ आणि चांगला बॉल मारलेला आहे आणि हे आमचे गावातलेच तरुण आहेत. आपला व्यवसाय सांभाळून ते एक टाईमपास करतायत. मे महिन्याचा शेवटचा कालावधी आहे आणि पाऊससुद्धा डोकीवरती घोंगावतो आहे. काही ठिकाणी पाऊस पडतो आहे आणि या कालावधीमध्ये ही पोरं खेळाचा आनंद घेत आहेत. म्हणजे क्रिकेट गल्लोगल्ली जरी खेळत असले तरीसुद्धा गावच्या ठिकाणी असं चोंड्यात खेळण्यातली मजा काही वेगळीच असते. याने बघा स्टंप म्हणून एक फळी लावली नाही आणि फळीचा स्टंपचा वापर करतायत. तिकडे उघडा बंब एकदम आपल्याला दिसतोय, तो आहे आमचा कोटकर म्हणजे गोकुळ. हा छोटा मुलगासुद्धा आहे, क्षेत्ररक्षण करतोय. अशी ही गावाकडच्या क्रिकेटची मजा आपल्याला पाहायला मिळते. चोंड्यातल्या क्रिकेटचा संध्याकाळच्या वेळेमध्ये आनंद घेतात ही आपली सर्व पोरं आणि एक प्रकारचं एक गावच्या ठिकाणी मजाच करत आहेत. आपण पाहतो या ठिकाणी मुलं खेळाची मजा लुटत आहेत, तर आपण दुसरीकडे पाहतोय तर या स्टॉपवरती परतीच्या प्रवासासाठी चाकरमणी आता STची वाट बघतायत आणि STची वाट बघून ते चिपळूण जाणार, चिपळूणवरून पुन्हा मुंबई अथवा बोरिवली, पुणे तिकडे जाणाऱ्या STमध्ये बसून ते प्रवास करणार आहेत.